नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत आंब्यापासून आंबा बर्फी. बनवायलाही सोपी आहे, त्याचबरोबर अगदी चविष्ट अशी ही तयार होते. सर्वात आधी एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी 2 कप एवढे डेसिकेटेड कोकोनट हे घालून घेतलेले आहे. याऐवजी तुम्ही ओले खोबरेसुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही सुके खोबरे आहे तर ते सुद्धा इथे वापरू शकतात. 2 कपासाठी इथे मी 1.5 कप एवढी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये मी 1 कप एवढे दूधसुद्धा घालून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे सर्व मिक्सरमधून फिरवून एकजीव असे करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीचे हे मिश्रण इथे तयार झालेले आहे. आता आपण लगेचच आंबा बर्फी तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी कढई गॅसवर मी गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून ते कढईमध्ये सर्व बाजूने व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे खोबऱ्याचे मिश्रण तयार करून घेतलेले होते तर ते आपल्याला ह्या तुपावर परतवून घ्यायचे आहे. आज आपण जी आंबा बर्फी म्हणजेच आंबावडी जी तयार करत आहोत तर ती बनवायला अगदी सोपी आहे, कारण की यामध्ये खूप जास्त साहित्य लागत नाही. त्याचबरोबर ही आंबा बर्फी डेसिकेटेड कोकोनट, ओले खोबरे अथवा सुके खोबरे यापैकी कशाही पासून आपण बनवू शकतो. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला हे जे मिश्रण आहे ते एकसारखे अशा पद्धतीने हलवत राहायचे आहे. आता आपण यामध्ये साखर घातलेली आहे, त्यामुळे मिश्रण अशा पद्धतीने लगेचच पातळसर आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. आता छान असे हे खोबरे साखरेबरोबर मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत पाव कप एवढी दुधावरची साय. आज आपण आंबा बर्फीमध्ये मिल्क पावडर, खवा या दोनही पदार्थांचा वापर करणार नाही. त्याऐवजी आपण इथे दुधावरची घट्टसर अशी ताजी साय घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये मिल्क पावडर, खवा वगैरे घालायचा असेल तर तुम्ही दुधावरच्या साईऐवजी या पदार्थांचा सुद्धा वापर इथे करू शकतात. आणि हे सर्व पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेतलेले आहे आणि त्यानंतर यामध्ये मी 1 कप एवढा आंब्याचा रस घालून घेतलेला आहे. आता आंब्याचा रस करताना आपल्याला त्यामध्ये दूध अथवा पाणी अजिबात घालायचे नाही, तर फक्त आंब्याचा जो गर आहे तर तो आपल्याला मिक्सरमधून फिरवून एकदम छान असा स्मूथ क्रीमी करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचा आहे. आता आंब्याचा रस घातल्यानंतर पुन्हा आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि तुम्ही पाहिलेच असेल की अगोदरपेक्षा हे मिश्रण अजूनच जास्त सैलसर असे तयार झालेले आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला सतत अशा पद्धतीने हलवून हे मिश्रण घट्टसर असे करून घ्यायचे आहे. काही वेळाने या मिश्रणाचे अशा पद्धतीचे बुडबुडे तयार होतात, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला काळजी घ्यायची आहे की हे मिश्रण अंगावर उडणार नाही. आणि अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये पहिल्यापेक्षा हे मिश्रण थोडेसे असे घट्टसर झालेले आहे. तर आपल्याला हे मिश्रण कितपत हलवायचे आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे, त्यामुळे आपली ही बर्फी छान अशी तयार होईल.
आंबा बर्फीचे मिश्रण तयार झाले का नाही हे कसे ओळखायचे, तर कढईच्या आतल्या बाजूला कडेने जे मिश्रण लागलेले असते तर त्याला पांढरसर म्हणजे पांढरट रंग हा येतो, कारण की आपण यामध्ये साखर वापरलेली आहे. त्याचबरोबर हे मिश्रण घट्टसर व्हायला सुरुवात होते आणि त्याचा एकसारखा गोळा हा तयार व्हायला लागतो, म्हणजेच ते कढईपासून वेगळे व्हायला लागते आणि छान असं याचा गोळा होतो. आता हे जे मिश्रण आहे तर मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने पुन्हा हलवून घेणार आहे. म्हणजे कढईच्या आतल्या बाजूला जरी कुठेही मिश्रण हे चिकटलेले असेल तरीसुद्धा हे व्यवस्थित असे एका बाजूला करता येईल आणि आपले हे मिश्रण कढईला चिकटून वाया जाणार नाही. तर अजून मी हे मिश्रण 5 ते 7 मिनिटे एकसारखे असेच परतवून घेणार आहे. आंबा बर्फीचे मिश्रण तयार झाले का नाही हे ओळखण्याची अजून एक पद्धत म्हणजे एखाद्या प्लेटमध्ये हे मिश्रण काढायचे आहे आणि ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत कढईमधले मिश्रण आपल्याला सतत हलवायचे आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. प्लेटमधले मिश्रण थंड झालेले आहे तर मी बोटाने अशा पद्धतीने हे मिश्रण फिरवले तर त्याची व्यवस्थित अशी गोळी तयार झाली आहे. म्हणजेच समजावे की आपले हे मिश्रण आंबा बर्फीसाठी अगदी व्यवस्थित असे तयार झालेले आहे. आणि हे मिश्रण ज्यावेळेस पूर्णपणे तयार होते तर एक प्रकारे त्याला जाळीदारपणा येतो आणि तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने हलकासा याला ब्राउनिश रंगसुद्धा यायला तयार झालेला आहे. आणि असे हे मिश्रण आता आपण तूप लावलेल्या एखाद्या ताटावर ओतून घ्यायचे आहे किंवा तुम्हाला कोणत्याही ज्या भांड्यामध्ये वडी तयार करून घ्यायची आहे त्याला आतून तूप लावून घ्यायचे आहे आणि तयार आंबा बर्फीचे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता मी हे मिश्रण स्पॅच्युलाने पसरवून घेतलेले आहे, पण जर स्पॅच्युला तुमच्याकडे नसेल तर अशा वेळेस तुम्ही असं उचटण्याचा वापर करू शकता अथवा तुम्ही तांब्या, फुलपात्राने अथवा ग्लासने सुद्धा हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. तर मी ग्लासाला तूप व्यवस्थित लावून घेतलेले आहे, म्हणजे हे मिश्रण ग्लासला चिकटणार नाही. आणि तुम्हाला कितपत ही वडी पातळ अथवा जाड हवी आहे त्या पद्धतीने हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण खूप गरम आहे तर अशा वेळेस आपण जर याच्या वड्या कट करायला गेलो तर असे हे मिश्रण सुरीला चिकटते आणि वड्यासुद्धा व्यवस्थित कट होत नाही. त्यासाठीच हे मिश्रण कोमट झाल्यानंतर मी ह्या वड्या कट करून घेत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता सुरीला अजिबात मिश्रण चिकटलेले नाही आणि वड्यासुद्धा छान अशा कट होत आहेत. आज आपण जी आंबा बर्फी तयार केली त्यामध्ये आपण कोणताही कलर वापरला नाही, त्याचबरोबर इसेन्सचा सुद्धा वापर केला नाही, तरीसुद्धा ह्या आंबा बर्फ्या दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या आंबा बर्फी अथवा आंबावडी कट करून घेऊ शकता. आणि या अजूनच छान दिसाव्या यासाठी यावर मी काही बदामाचे कापे घातलेले आहे. तुम्ही तुम्हाला तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट्स यावर लावू शकतात आणि त्यानंतर हलक्या हाताने दाब द्यायचा आहे, म्हणजे ड्रायफ्रूट व्यवस्थित ह्या बर्फीला चिकटून राहतील. आणि आता ही बर्फी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जर तुम्हाला घाई असेल तर अशा वेळेस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा ही आंबा बर्फी सेट करून घेऊ शकतात. आणि त्यानंतर सुरीने मी अशा पद्धतीने ही आंबा बर्फी कट करून घेतलेली आहे. आपल्याला हे आंबा बर्फीचे मिश्रण तयार करण्यासाठी साधारणतः 15 ते 17 मिनटं ही लागलेली आहे आणि आपण प्रत्येक वेळेस गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, दिसायलाही सुंदर आणि चवीलाही अगदी चविष्ट अशा ह्या आंबा बर्फ्या इथे तयार झालेल्या आहे. ही आंबा बर्फी बनवताना आपण कुठेही इसेन्स कलरचा वापर केलेला नाही, त्याचबरोबर कमीत कमी साहित्यांमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने ही आंबा बर्फी बनवलेली आहे. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा अशी आंबा बर्फी नक्की बनवून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.